नमस्कार, जय माता राणी. नवरात्रीच्या दिव्य महापर्वावर गेले 5 दिवस आपण या ठिकाणी वेगवेगळ्या नवरात्रीतील नवदुर्गेच्या कथा पाहत आहोत. पण आज आपण नवरात्रीतील नवदुर्गेपैकी सहाव्या रूपाची कथा पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, नवरात्रीतील सहावा दिवस हा माता कात्यायनीला समर्पित आहे आणि माता कात्यायनी या नवदुर्गेतील सहावं रूप आहे. मित्रांनो, माता कात्यायनीचं वाहन हे सिंह आहे आणि एका हातामध्ये खटवांग तर दुसऱ्या हातामध्ये कमल पुष्प धारण केलेलं आहे. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया की माता कात्यायनीचा नवरात्रीतील पूजाविधी कसा आहे, माता कात्यायनीचे रहस्य आणि माता कात्यायनीचं दिव्य परिचय. मित्रांनो, नवरात्रीतील षष्टीच्या दिवशी म्हणजे सहाव्या दिवशी नवरात्रीतील माता कात्यायनी या रूपाला पूजलं जातं. मित्रांनो, माता कात्यायनी या ऋषी कात्यायन यांच्या पुत्री आहेत. मित्रांनो, ऋषी कात्यायन यांनी देवी आदिशक्तीची कठोर तपश्चर्या केली आणि माता कात्यायनी यांना आपल्या पुत्रीच्या रूपामध्ये प्रदान करून घेतलं. त्यामुळेच मित्रांनो, माता कात्यायनी देवीला कात्यायनी देवी म्हणून ओळखलं जाऊ लागलं. मित्रांनो, हिंदू धर्मातील पवित्र पुराणानुसार व कथेनुसार दैत्य महिषासुरानं संपूर्ण ऋषी, दैत्य, देवगण सर्वांना त्रास देऊ लागला, संपूर्ण सृष्टीचा विनाश करू लागला आणि त्यावेळी ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांच्या अंशातून महर्षी कात्यायन यांच्या पोटी माता कात्यायनीचा जन्म झाला आणि माता कात्यायनीने महिषासुराचा वध केला. आणि मित्रांनो, यामुळेच देवी कात्यायनीला असुर संहारक माता कात्यायनी म्हणून नवरात्रीतील सहाव्या दिवशी माता कात्यायनीची पूजा होऊ लागली. मित्रांनो, अशा प्रकारचा माता कात्यायनीचा दिव्य असणारा कथा भाग आहे. आणि मित्रांनो, माता कात्यायनीची जर नवरात्रीमध्ये आपण पूजा केली तर माता कात्यायनी आपल्यावर प्रसन्न होते. त्यामुळे आपण नवरात्रीतील सहाव्या दिवशी मित्रांनो, म्हणून आपण नवरात्रीतील सहाव्या दिवशी माता कात्यायनीला जो रंग प्रिय आहे, पिवळा रंग, त्या रंगाची वस्त्रे धारण करावी. मित्रांनो, नवरात्रीतील सहाव्या दिवशी माता कात्यायनीला धूप, दीप, चंदन, अक्षदा त्या ठिकाणी अर्पण करावा. मित्रांनो, माता कात्यायनीला गुलाबाचे फुले, मध आणि हळद कुंकू प्रिय आहे, त्यामुळे हे माता कात्यायनीला आवर्जून अर्पण करावे. मित्रांनो, माता कात्यायनीला प्रसन्न करण्याचा मंत्र आहे ओम देवी कात्यायनी नमः. जर नवरात्रीतील सहाव्या दिवशी नवरात्रीमध्ये जर आपण या दिव्य मंत्राचा जाप केला तर आपल्या जीवनातील संपूर्ण संकट दूर होतात आणि आपल्याला सुखाची प्राप्ती होते. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर आपण नवरात्रीतील सहाव्या दिवशी माता कात्यायनीची पूजा केली तर आपला विवाह योग जुळतो. त्यामुळे ज्या तरुणांचा विवाह होत नसेल त्यांनी या नवरात्रीमध्ये माता कात्यायनीची पूजा आवर्जून करावी. मित्रांनो, माता कात्यायनीची पूजा केल्यानं आपल्या जीवनातील आपल्या कुटुंबाचे संपूर्ण दुःख दूर होतात आणि आपण एक महापराक्रमी, तेजस्वी आणि दिव्य अशा प्रकारचे पुरुष बनतो. त्यामुळं प्रत्येक व्यक्तीनं या नवरात्रीमध्ये माता कात्यायनीची पूजा अवश्य करावी.
आणि मित्रांनो, अशाच प्रकारे आपण आज नवरात्रीतील सहाव्या दिवसापर्यंत संपूर्ण व्यक्तींनी या कथा श्रवण केलेल्या आहेत. या पुढीलही 4 दिवसाच्या कथा सर्वांनी नक्की श्रवण करा आणि आजपर्यंत ज्या व्यक्तीने आपलं यूट्यूब चॅनल पाहिलेलं नसेल त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जय माता राणी.